संगमनेर गणेशोत्सवाचा भव्य शुभारंभ. थोरात तांबे खाताळ एकत्र, शहरात उत्साहाचे वातावरण. संगमनेरचा गणेशोत्सव हा केवळ उत्सव नसून शतकानुशतके जपलेली सांस्कृतिक परंपरा आणि एकतेचे प्रतीक आहे. सन 2002 पासून या परंपरेला आधुनिक शिस्त व व्यवस्थापनाची जोड मिळाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सकाळी 8 वाजता मानाच्या सोमेश्वर रंगार गल्ली मित्रमंडळाच्या बाप्पांची आरती होऊन मिरवणुकीला प्रारंभ झाला. गुलालाविना स्वच्छता, सर्व धर्मांचा सहभाग, ढोल ताशांचा जल्लोष आणि भक्तिभावाचे वातावरण यामुळे संपूर्ण शहरात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे यंदाच्या गणेशोत्सवात माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे व आमदार अमोल खताळ हे एकत्र दिसल्याने नागरिकांत समाधान व उत्साहाचे वातावरण पसरले. ही परंपरा शांततेत व सुसंस्कृत पद्धतीने पुढे नेऊन संगमनेरचा गौरवशाली वारसा जपण्याचे आवाहन करण्यात आले. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
Sangamner शहराच्या आणि तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. गणेश उत्सवाचा आजचा शेवटचा दिवस आहे. अनेक भाविक, अनेक गणेश भक्त या ठिकाणी गणेश विसर्जनासाठी प्रवरा नदीवर येत आहेत. विसर्जनाला कुठली अडचण या ठिकाणी नाही. एकविरा फाउंडेशन असेल, बजरंग दल असेल, या सगळ्या युवक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आता संगमनेर कारखान्याच्या सहकार्याने कन्व्हेअर बेल्ट देखील इथं लावलेला आहे, जेणेकरून मूर्ती जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने पाण्यामध्ये जाईल, त्याचं विसर्जन योग्य पद्धतीने होईल.
खरं तर अतिशय सुंदर आणि अतिशय उत्साहामध्ये आपला गणेश उत्सव पार पडलेला आहे. आपला पूर्ण संगमनेर तालुका अतिशय उत्साहामध्ये साजरा करत असतो. विसर्जन सुद्धा अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने आपण करत असतो.
पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
विघ्न हर्ता है विधाता तेरे.